श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जन्मतारखेवरून तुमच्या समोरच्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे, तर ती व्यक्ती हेकेखोर आहे की मनमिळाऊ आहे ही आज आपण जाणून घेणार आहोत. समोरच्या व्यक्तीचा स्वभाव, त्याचे गुण, ते कशा पद्धतीचे वागते, ते सर्वांशी मन मिळावू आहे का, का हेकेखोर म्हणजेच एकलकोंडी, स्वतःचेच खरे करणारे आहे, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. ज्योतिषशास्त्रात जन्मतारखेवरून लोकांचा स्वभावाचा अंदाज घेता येतो. व्यक्तीच्या जन्माच्या वेळेचा ग्रह आणि नक्षत्रांचा प्रभाव आयुष्यभर असतो असेही सांगितले जाते. त्या आधारे त्याचा स्वभाव आणि भविष्य जाणून घेता येते. अंकशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्राव्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख किंवा मुलांक देखील एखाद्या व्यक्तीचा स्वभाव मोठ्या प्रमाणात ठरवते. तर आज आपण जन्मतारखेवरूनच एखाद्या व्यक्तीचा स्वभावाविषयी जाणून घेणार आहोत. कोणत्याही व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेच्या आधारे ओळखता येतो. जन्मतारखेचा प्रभाव स्त्री पुरुषांच्या स्वभावावर सारखाच असतो. म्हणजे ज्याप्रमाणे एक तारीख जर एखाद्या वेळेस जन्मतारीख असेल तर स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, त्या दोघांचा स्वभाव हा सारखाच असतो. नाहीतर स्त्री आहे म्हणून तिचा स्वभाव वेगळा, पुरुष आहे म्हणून त्याचा स्वभाव वेगळा असे न करता जन्मतारीख ज्यांचे त्याप्रमाणे त्यांचा स्वभावही ओळखता येतो. तर पाहूया आपण जन्मतारखेवरून स्वभाव. एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस रोजी जन्मलेले लोक सक्रिय, अधीर, सावध, बुद्धिमान, गर्विष्ठ आणि रागाच्या वेळी खूप धोकादायकही असतात. रागामुळे त्यांना अनेक वेळा नुकसानही सहन करावे लागते. म्हणजे अशा लोकांना राग हा लवकर येतो आणि या रागामुळे त्यांचे स्वतःचेही नुकसान होते व दुसऱ्यांचेही ते नुकसान करून घेतात. त्याचप्रमाणे या लोकांना रागावर नियंत्रण नसते. ह्या लोकांची म्हणजे एक, दहा आणि एकोणीस आणि अठ्ठावीस ह्या जन्मतारखेचे लोक हे बुद्धिमान आणि गर्विष्ठ असतात. म्हणजे कोणतीही गोष्ट म्हणजे मी स्वतः केली असं करून दा सांगण्याची त्यांची सवय असते. आणि या लोकांना एखाद्या कोणत्याही छोट्या छोट्या कारणावरूनही राग लवकर येत असतो आणि या रागामुळे त्यांचे स्वतःचेही ते नुकसान करून घेतात. पुढची जन्मतारीख आहे दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस या तारखेला जन्मलेले स्त्री किंवा पुरुष असू द्या, म्हणजे लहान मुलगा किंवा मुलगी असू द्या, ते अत्यंत कल्पक, कलाप्रेमी, संवेदनशील आणि इतरांशी सहानुभूतीशील असतात.
सहानुभूतीमुळे त्यांना कधीकधी आर्थिक आणि मानसिक समस्यांनाही सामोरे जावे लागते, पण ते कोणाचीही पर्वा करत नाहीत. म्हणजे हे कलाप्रेमी, म्हणजे ह्यांना कोणत्याही गोष्टीची आवड असते, म्हणजे चित्र काढण्याची असेल किंवा फोटोग्राफीची आवड असते, म्हणजे ते कलाप्रेमी असतात. त्यांना सर्व गुण संपन्न ह्या व्यक्ती असतात आणि ते संवेदनशीलही असतात. त्याचप्रमाणे सहानुभूतीही त्यांच्यामध्ये खूप असते. त्यांना कधी कधी या सहानुभूतीमुळेच आर्थिक किंवा मानसिक समस्यांनाही सामोरे जावे लागते, पण या कोणत्याही खर्चांचा किंवा ही पर्वाही करत नाही. म्हणजे ते कोणाचीही पर्वा करत नाहीत. म्हणजे एका स्वतःचे जर काम झाले तर त्या दुसऱ्याचे काम होणार आहे का नाही त्याचा न विचार करणारे हे लोक असतात. माझे काम झाले मग सगळ्यांचं झालं म्हणून ते पुढे जाणारे हे लोक असतात. पुढची जन्मतारीख आहे तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखेला जन्मलेले लोक इतरांशी थट्टा करणारे, मुढी, कलाप्रेमी, त्याग करणारे, गूढ, आत्मविश्वास असल्याने स्वतःच्या प्रतिष्ठेला महत्त्व देतात आणि स्पष्ट व्यक्ती आणि वादविवाद करणारेही असतात. म्हणजेच ह्या व्यक्ती आहेत का नाही, म्हणजे तीन, बारा आणि एकवीस व तीस तारखेला जन्मलेले लोक थट्टा करणारे, म्हणजे नेहमी मस्करी, असे एकत्र सर्वजण बसले तर अचानकच काही ना काहीतरी जोक करणारे व मुडी असतात. म्हणजे त्यांच्या मुडीप्रमाणेच ते वागत असतात. त्यांचा जर मूड चांगला असेल तर ते एकदम खुश असतात, जर त्यांचा जर मूड खराब झाला असेल तर त्या पूर्णपणे नर्वस वगैरे झालेल्या असतात. त्याचप्रमाणे त्या कलाप्रेमी असतात, त्यांच्यामध्ये पण सर्व गुण संपन्न असतात. त्यांच्यामध्ये आत्मविश्वासही खूप असतो. एखादे काम करायचे म्हटले तर ते आत्मविश्वासाने करणारे हे लोक असतात व स्वतःच्या प्रतिष्ठेलाही महत्त्व देतात. जर कोणी त्यांना अपमान केला तर त्या ठिकाणी ते परत न जाणारे लोक असतात. म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास घेणारे, म्हणजे स्वतःवर आत्मविश्वास असणारे हे लोक असतात. आणि स्पष्ट वक्ते, म्हणजे एखाद्याने जर बोलले तर त्याला लगेच प्रत्युत्तर देणारे, म्हणजे स्पष्ट व्यक्ती, कोणतीही गोष्ट मनामध्ये न ठेवणारे स्पष्ट व्यक्ती लोक असतात. त्याचप्रमाणे पुढची तारीख आहे चार, तेरा, बावीस आणि एकतीस या तारखेला जन्मलेले पुरुष किंवा स्त्री असू द्या, ते उत्साही पण असतात, बंडखोर असतात, आवेगपूर्ण असतात. त्याचप्रमाणे सक्रिय, सतर्क, स्वाभिमानी, आशावादी, बुद्धिमान आणि धोकादायक स्वभावाचेही असतात. म्हणजेच हे लोक कसे असतात तर बंडखोर लोक असतात आणि नेहमी सतर्कही असतात आणि स्वाभिमानी, स्वतःचा स्वाभिमान बाळगणारे हे लोक असतात. आशावादी, बुद्धिमान म्हणजे हे एकदम हुशार लोक असतात. एखादी गोष्ट जर त्यांच्या डोक्यामध्ये आली तर ही आपल्याला करायचीच आहे, तर ते हुशार असल्यामुळे त्या गोष्टीमध्ये त्या शंभर टक्के यशफल प्राप्त करणारेच हे लोक असतात आणि धोकादायक स्वभावाचे असतात. कधी कोणाला धोका देतील न सांग हे सांगूही शकत नाहीत ते, ह्या अशा प्रकारे हे लोक असतात. त्याचप्रमाणे पुढची तारीख आहे पंधरा, चौदा आणि तेवीस रोजी जन्मलेले लोक कुशल प्रेमी, कलेमध्ये रस घेणारे, भक्ती, व्यवहारिक, स्वार्थी, सावध, परिवर्तनशील, संतुल आणि मनाने कोमलही असतात. हे लोक म्हणजे कसे तर कुणा कला कलाप्रेमी असतात, म्हणजे त्यांना प्रत्येक कलांची आवड असते. रांगोळी, मेहंदी, लेडीज असतील तर रांगोळी काढतात, मेहंदीची आवड असते, पण शिवणकामाची आवड असते आणि त्याचप्रमाणे बाकीची आवड म्हटलं तर फोटोग्राफीची, चित्र काढण्याची, अशा कला गुणसंपन्न असणारे ह्या व्यक्ती असतात. त्याचप्रमाणे भक्ती, भक्ती म्हणजे देवाचीही आवड ह्यांना खूप असते. पुरुष असू द्या किंवा स्त्री असू द्या, या लोकांमध्ये देवाचीही भक्ती करण्याची त्यांच्यामध्ये खूप आवड असते. त्याचप्रमाणे त्या व्यवहारिक असतात, व्यवहार हा अचूक करणारे असतात, म्हणजे कोणाचेही पैसे न बुडवणारे, व्यवहारामध्ये ते अचूक असणारे हे लोक असतात. स्वार्थी पण थोडेफार असतात. स्वार्थी म्हणजे काय, आपले झाले की झाले, म्हणजे जास्त करून आपला फायदा जसा करता येईल ना ते बघणारेही ही लोक असतात. त्याचप्रमाणे यांचे मन कसे असते, कोमल असते, म्हणजे कधी कधी स्वार्थ कशासाठी करतात, स्वतःच्या कामासाठी तर करतात, पण त्याचप्रमाणे मनानेही ते कोमल असतात. म्हणजे कसे सर्वांचे मन मिळावू, सर्वांना मिळून घेणारे व कोणालाही त्रास न देणारेही हे लोक असतात. त्याचप्रमाणे पुढची तारीख आहे सहा, पंधरा आणि चोवीस. या तारखेला जन्मलेले स्त्री पुरुष प्रेमळ असतात, उधळपट्टी असतात, आकर्षक आणि हट्टीही असतात. त्यांना पैसे मिळवणे अनेकदा आवडत अवघड जाते. म्हणजे काय तर हे लोक कसे असतात, आकर्षक आणि हट्टी असतात. एखादी गोष्ट करायची म्हटलं तर ह्या करणारच, त्याला कितीही त्रास झाला, कितीही अडचणी आल्या ना, ह्या मागे न हटणारे असतात. त्या प्रत्येक गोष्टी शंभर टक्के त्या करूनच दाखवणार. त्यासाठी मग त्यासाठी पैसे किती जरी गेले तरी त्याचा विचार न करणारे हे लोक असतात. त्याचप्रमाणे त्यांना पैसे मिळवणेही अवघड जाते, म्हणजे हट्टी असल्यामुळे कामामध्ये त्यांना यश मिळत नाही किंवा त्या एखाद्या नोकरी जर करत असतील त्या हट्टीपणामुळे त्यांची तेथील नोकरीही जाते, त्यामुळे त्यांना पैसे मिळवणेही खूप अवघड जाते. त्याचप्रमाणे पुढची तारीख आहे सात, सोळा आणि पंचवीस. या तारखेला जन्मलेल्या स्त्रिया आणि पुरुष स्वतंत्र विचारसरणीचे असतात, म्हणजे अंतर्मुखी, व्यवहारिक, महत्त्वाकांक्षी, गूढ, भविष्य सांगणारे, स्वार्थी असे असतात, उच्च कल्पना तरम्य असतात, कलाप्रेमीही असतात, मुढी असतात, संवेदनशील असतात, अस्थिर असतात, विचारसरणी असतात आणि सहानुभूती असलेलेही लोक असतात. या लोकांमध्ये काही चांगलेही गुण असतात आणि काही वाईटही गुण असतात. चांगले म्हटलं तर ह्या कशा कलाप्रेमी राहणार, मुडी प्रमाणाचे राहणार, म्हणजे चांगला मूड असले की चांगले कार्य करणार, मूड जर नसेल तर त्या कामाकडे ते लक्षच न देणारे असतात. त्याचप्रमाणे ते कसे व्यवहारिकही असतात, महत्त्वाकांक्षी असतात, म्हणजे हे सर्व गुण संपन्न असणारेच हे लोक असतात. पुढची तारीख आहे आठ, सतरा आणि सव्वीस तारीख. या जन्मलेल्या महिला व पुरुष मेहनती असतात व व्यवहारिक, महत्त्वाकांक्षीही असतात, प्रामाणिक व जिद्दीही असतात, परिवर्तनशील, चंचल, स्पष्ट, गूढ, आज्ञाधारक, परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल घडवून घेणारेही असतात.
म्हणजे हे लोक कसं दुसऱ्यांचा जास्त विचार करणारे लोक असतात. हे लोक व्यवहारिक हे असतात, व्यवहारामध्ये अचूक असतात, महत्वाकांक्षी असतात. म्हणजे एखाद्या महत्वाकांक्षी असतं म्हणजे कसं महत्त्वाच्या कामामध्ये त्या यशस्वी म्हणजे देणारे असतात. त्याचप्रमाणे प्रामाणिक असतात, कोणालाही त्रास देणार नाही, प्रामाणिकपणे ते काम करणारे ते लोक असतात. त्याचप्रमाणे चंचलही असतात, कोणतेही काम करताना ते चंचलपणाने ते काम करतात. त्याचप्रमाणे आज्ञाधारक म्हणजे एखाद्या मोठ्या माणसाने जर त्यांना एखादी कल्पना सांगितली, एखादे काम सांगितले तर त्या आज्ञाधारकाने त्यांचे काम पूर्ण करणारे हे लोक असतात. त्याचप्रमाणे परिस्थितीनुसार स्वतःमध्येही बदल घडवून आणतात. एखाद्या वेळेस जर बिकट परिस्थिती आली असेल त्या मार्ग काढून त्याचे ते पुढे जाणारे असतात. त्याचप्रमाणे परिस्थिती जर चांगली असेल तर त्याप्रमाणे वागणारे असतात. म्हणजे जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे हे वागणारे लोक असतात. त्याचप्रमाणे पुढची तारीख आहे नऊ, अठरा आणि सत्तावीस. या रोजी जन्मले लोक दिखावा प्रेमी असतात आणि विनाकारण रागवणारे, धैर्यवान, सहनशील, उग्र, सक्रिय, उत्साही, शोधक, उद्योजक, कलाकार, बुद्धिमान, स्वतंत्र विचारसरणीचे आणि दृष्टी कोणावर ठाम असणारे हे लोक असतात. म्हणजे हे काय करतात, नुसता दिखावा करण्याची ह्यांना सवय असते. एखाद्या खिशामध्ये पैसे नसतात पण नुसता दिखावा करून ते मोठेपणा असणारे दाखवणारे हे लोक असतात. आणि विनाकारण रागवणारे म्हणजे काही कारण नसताना दुसऱ्यांवर रागवणारे हे लोक असतात. त्याचप्रमाणे सहनशील पण असते थोडेफार, पण जास्त करून हे लोकांवर रागवणारे लोक जास्त असतात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये तारखेनुसार तर तुमचा स्वभाव कसा आहे, हेकेखोर म्हणजे एकलकोंडी का स्वतःचे ऐकणारे, स्वतःचेच दुसऱ्यांना मत सांगणारे का मन मिळावं आहे, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर मग चला तर मग पहा तुमची तारीख कोणती आहे व तुम्ही हेकेखोर आहात का मन मिळावं आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा व कमेंटमध्ये तुमची जन्मतारीख कोणती आहे तेही लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.